3 ऑक्टोबर 2024 नवरात्र उत्सव घटस्थापना पहिला दिवस. या शुभमुहूर्तावर गुरव समाज रायगड ठाणे मुंबई संस्थेचे रायगड जिल्ह्यातील पेण नगरपालिका हद्दीला लागून ग्रामपंचायत आंबेघर धामणी येथील नियोजित समाज मंदिर जागा खरेदी खत प्रक्रिया 100% पूर्ण झाली आहे. साधारणतः 1 जानेवारी 2024 या महिन्यापासून काही काळ महिन्यांसाठी घर चलो अभियान संस्थेच्या वतीनं हे आंदोलन सुरू होतं. 1966 सालची धर्मादाय आयुक्त रायगड अलिबाग यांच्याकडे नोंदणीकृत संस्था असून आज संस्था 58व्या वर्षात पदार्पण करतीये.
नमस्कार, माझं नाव अमोल गुरव. मी रायगड ठाणे मुंबई संस्थेचा सदस्य तसेच उपाध्यक्ष आता आहे. आज गेले कित्येक वर्ष म्हणजे रायगड ठाणे मुंबई संस्थेचा सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, यांचा समाज बांधव इथल्या यांचा एक विषय म्हणजे सातत्याने असायचा की आपलं कुठेतरी समाज मंदिर व्हावं आणि त्याच्यासाठी बरेच सर्वांनी प्रयत्न केले. पण आज खऱ्या अर्थाने आम्हाला जे अध्यक्ष मिळाले बंडू वीरेश्वर खंडागळे, ह्यांनी स्वतः प्रयत्न केला आणि पूर्ण रायगड जिल्हा नाही तर हा आमचा पूर्ण परिसर पिंजून काढून सर्व सभासदांना, सर्व कुटुंबांना भेटून आज त्यांनी हे जे आज आपण ही वास्तू आज उभी करतो त्यासाठी प्रयत्न केले आणि त्यामुळे आज महाराष्ट्रात पूर्ण समाजाचं रायगड आणि मुंबई संस्थेचं आज नाव रूपाला आलेलं आहे आणि खरोखर मी सर्वांचे आभार मानत. धन्यवाद.
नमस्कार. मागची 60 वर्षापासून गुरव समाज ठाणे रायगड मुंबईने जे स्वप्न पाहिलं होतं, स्वतःचं सभागृह असावं, ते स्वप्न साकार करण्याचा अनेक अध्यक्षांनी यापूर्वी प्रयत्न केला. परंतु ज्या 1921 साली ज्यावेळी बंडू खंडागळे यांनी हा चार्ज घेतला, काका ज्यावेळी थकले, त्यानंतर तिथपासून जी घोडदौड सुरू झाली आणि एक स्वप्नपूर्तीचे एक जी धडपड सुरू झाली, त्या धडपडीचा आज परिणाम म्हणजे आज ते स्वप्न साकार झालं. आज आमच्या जागेचं खरेदी खत झालं. भावी काळामध्ये अशाच धाडसी हा अध्यक्ष या धाडसीपणाने आमच्या सभागृहाचं स्वप्न नक्कीच पूर्ण करेल, कारण त्यांनी अशा प्रकारची वचनं मोठमोठ्या नेत्यांकडनं निश्चित काळामध्ये मिळवलेली आहेत. आता हे झालं, याचं जे कलेक्शनचं जे अभियान होतं, घरोघरी जाणं वगैरे, यासाठी समाजाला खूप खर्च होता. परंतु संपूर्ण खर्च, सगळ्या लोकांचा प्रवास खर्च, गाडीचा इंधन खर्च, बरोबरांचं जेवण वगैरे सुमारे लाख 1.5 लाख ते त्यांनी वेगळे खर्च करून स्वतःची 1,51,000 वेगळी वर्गणी देऊन आत्ता कमी पडलेले 6 लाख पण त्यांनीच अरेंज केलेत. हे विशेष म्हणजे ध्यास घेऊन कसं काम करायचं ते यांच्याकडून शिकावं. यापूर्वी त्यांच्यापूर्वी रमेश काका होते, थकले, खूप निष्ठेने त्यांनी काम केलं, अनंतरावांनी काम केलं, सगळ्या अध्यक्षांनी काम केलं, पण पैशाचं ही जे नियोजन होतं ते एकमेव ह्या त्याचं श्रेय मीच काय संपूर्ण समाज बंडू खंडागळेंना निश्चितपणे देईन. आणि आमच्या भावना त्यांच्या बाबतीत ह्याच आहेत. आम्ही सातत्याने या त्यांच्या ह्या स्वप्नपूर्तीसाठी, आमच्या समाजाच्या ह्या सभागृह उभा करण्यासाठी आम्ही सातत्याने पाठिंबा त्यांना देत राहू आणि त्यांच्या पाठीशी राहू, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय गुरु.
नमस्कार. आज 3 ऑक्टोबर 2024 नवरात्र उत्सव सुरू झाला आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस. आज या शुभमुहूर्तावरती गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्थेचे नियोजित समाज मंदिर, जे रायगड जिल्ह्यातील पेण नगरपालिका हद्दीला लागून धामणी या ठिकाणी नियोजित समाज मंदिर बनणार आहे आणि विशेष करून 58 वर्षामध्ये ही संघटना कार्यरत आहे. आज 58 वर्षामध्ये संस्थेचं एखादं नियोजित समाज मंदिर सुरू व्हावं यासाठी साधारणपणे 2021 25 जुलै या रोजी संस्थेचा अध्यक्ष म्हणून ही धुरा सांभाळल्यानंतर ज्या विश्वासाने मला अध्यक्ष म्हणून या सर्व मंडळींनी या संस्थेचा धुरा दिली, नेतृत्व दिलं आणि खऱ्या अर्थाने त्या पहिल्या दिवसापासून एक संस्थेचं नियोजित समाज मंदिर विशेष करून रायगड ठाणा मुंबई कार्यक्षेत्रामध्ये सुरू झालं पाहिजे अशी भावना एक अध्यक्ष म्हणून माझ्यामध्ये होती. परंतु आज जागेचे वाढते भाव पाहता पेण या धामणीच्या आसपास ही जमीन आम्ही खरेदी करण्याचं ठरवलं. साधारणपणे 2021 ला अध्यक्षपदाची सूत्र घेतल्यानंतर 24 नोव्हेंबर डिसेंबर 2023 ला खऱ्या अर्थाने पहिली बैठक, सर्वसाधारण बैठक या ठिकाणी झाली आणि त्या बैठकीमध्ये संस्थेचं एखादं समाज मंदिर भविष्यामध्ये पेण धामणी येथे व्हावं ही इच्छा सर्वांनी व्यक्त केली. त्या दरम्यान जानेवारीच्या 1 तारखेपासून घर चलो अभियान संपूर्ण रायगड, ठाणे आणि मुंबई कार्यक्षेत्रामध्ये सुरू झालं. खऱ्या अर्थाने 90% रायगड जिल्हा पूर्ण फिरून झालेला आहे आणि ठाणे आणि मुंबई हा अजून अद्याप बाकी आहे. 33 लाखाची जागा आणि खरेदी खर्च असेल 1,80,000-85,000 रुपये, साधारण 35 लाखाची तरतूद यासाठी करायची होती. विशेष करून रायगड जिल्ह्यातील प्रत्येक घरातून 800 पेक्षा जास्त कुटुंबातून आम्ही सर्व घर चलो अभियान या माध्यमातून फिरलो आणि आज सुमारे 33 लाख रुपये रक्कम, त्याच्यामध्ये आज मिती 6 लाख रुपये जादाचे अध्यक्ष म्हणून काही अंशी मला काही काळासाठी जबाबदारी घ्यायला लागलेली आहे. जागा मालकाला 31 मार्च 2024च्या अगोदर त्याला 33 लाख रुपये रक्कम आपण पूर्ण दिली. आज खऱ्या अर्थाने त्याचं अंतिम खरेदी खत पेण येथे रजिस्टर कार्यालयामध्ये झालं. ही सर्व मंडळी त्या नोंदणीसाठी या ठिकाणी अधिकृत उपस्थित होती. मी या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच समाज बांधवांचं या ठिकाणी आभार मानतो की ज्या ज्या समाज बांधवांनी या नियोजित समाज मंदिराच्या जागेसाठी जो काही त्याचा कष्टाचा रुपया जो दिलेला आहे, निश्चित ही बाब संस्थेचा अध्यक्ष म्हणून आणि महाराष्ट्रातील सर्व गुरव समाज बांधवांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. जे कार्यकारिणी सदस्य जे या ठिकाणी उपस्थित आहेत, जे या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांची सुद्धा या ठिकाणी मी मनापासून आज या ठिकाणी आभार मानतो. ज्या कार्यकारिणी सदस्यांनी देणगी दिली, ज्यांनी दिली नाही, जे समाज बांधव कार्यक्षेत्रातील, कार्यक्षेत्राच्या बाहेरील जे समाज बांधव देणगीदार आहेत, या सर्वांचं मनातील सर्व या समाज बांधवांचं मनापासून मी संस्थेचा गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्थेचा अध्यक्ष म्हणून कार्यकारी मंडळाच्या वतीने आभार मानतो. भविष्यामध्ये जी इमारत आपल्याला उभी करायची आहे, त्यासाठी राजकीय निधी आणावा लागणार आहे. निश्चित हे कार्यकारी मंडळ निश्चित त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण ते नवीन एक चांगली इमारत, एक चांगली वास्तू, समाजासाठी एक आदर्श वास्तू या ठिकाणी उभी करूया. आजपर्यंत जे सहकार्य दिलं, भविष्यामध्ये असेच सहकार्य आपलं संस्थेचा अध्यक्ष म्हणून आपण द्याल, एवढीच या ठिकाणी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय गुरव, जय महाराष्ट्र.